त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. पर्यायानं तुम्ही जे महागाई वाढवली त्या महागाईचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे.
आता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ऑफलाईन अर्ज करण्याची अनुमती देण्यात आली.
सगळ्यांना देतो, बसा.
अरे निवडणुका येतील आणि जातील, सत्तेत कोण येईल ते परमेश्वर ठरवेल, पण तुम्ही त्या गोरगरीब लोकांना, त्या बहिणींना मिळणारे पैसे अशा पद्धतीने तुम्ही जर राजकारण करत असाल तर परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही, लक्षात ठेवा.
अध्यक्ष महाराज, या पद्धतीनं काय चाललंय या विधानसभेत? मंत्री उत्तर देत नाही, थोडं देत आहे.
Point of information, point of इन्फॉर्मेशन थोडक्यात मांडली पाहिजे
मग काय चाललंय इथं? उत्तर द्या ना तुम्ही आमचं.
एकतीस ऑगस्ट ही जरी तारीख असेल तरी एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा ही योजना निरंतर चालणारी योजना आहे.
प्रत्येकाने.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, मी एका महत्वपूर्ण विषयावर लक्ष वेधतो. अध्यक्ष महाराज, आता सध्या कॉलेजच्या शाळा ऍडमिशन्स आणि शाळांच्या ऍडमिशन्स आणि या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. अध्यक्ष महाराज, लाडली बहनचंही कागद तयार करण्याचं काम चालू आहे अध्यक्ष महाराज. पण महसूल विभागाच्या, ओ सुधीर भाऊ, महत्वाचा विषय आहे. महसूल विभागाचं ते जे ॲप आहे अध्यक्ष महाराज,
मी थांबलो तर मिळणार नाही, ते आले तर मिळेल.
रेव्हन्यू डॉट हे जे ॲप आहे अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज महत्वाचा महत्वाचा आहे अध्यक्ष महाराज, महत्वाचा विषय आहे हा, संपूर्ण राज्याचा विषय आहे अध्यक्ष महाराज. मंत्री महोदय, जे तुमचं रेव्हेन्यू विभागाचं जे रेव्हेन्यू डॉट आहे त्या ॲपचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता कास्ट सर्टिफिकेट असेल, डोमेसिल असेल, इन्कम सर्टिफिकेट असेल, या सगळ्यांची मोठ्या प्रमाणात तहसील कार्यालयामध्ये गर्दी सुरू आहे. लाडली बहिणांचंही कागद तयार करण्याचं त्याची मोठ्या प्रमाणात गर्दी चालू आहे. आणि अध्यक्ष महाराज, त्याला पूर्ण त्या ॲपवर टाकावं लागतं, त्या डॉटवर टाकावं लागतं आणि तिथपर्यंत पंधरा दिवस महिनाभर त्या लोकांना आणि ऍडमिशनचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते कागद तातडीने मिळत नाही आणि त्याच्यामुळे अनेक पाल्यांनाही त्रास व्हायला लागला, मुलांनाही त्रास व्हायला लागला आणि ऍडमिशनचाही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेत. मला असं वाटतं की ऑफलाईन काही व्यवस्था करता येईल का तात्पुरती ही सगळी गर्दी, कारण की लाडली बहिणांचेही कागद त्याच्यामध्ये आलेत, तेही तुम्हाला त्याच ॲपवर टाकायचे आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रश्नावर लोकांमध्ये भयानक लोकांना भयानक त्रास होत आहे. पर्यायानं शासनाच्या आणि प्रशासनाच्या बद्दलची चीड होत आहे. तहसील कार्यालयामध्ये लोकांच्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत, तिथं मारामारीपर्यंत परिस्थिती निर्माण होते आहे. आणि म्हणून मी आपल्याला एक सांगतो की ही जी आपली ऑनलाईनवाली सिस्टीम आहे या सिस्टीममध्ये काही काळ बंद करून तुम्हाला ऑफलाईन करता आलं तर मला असं वाटतं की हे जे प्रश्न आहेत, लाडली बहना असेल की मुलांच्या शिक्षणातले जे काही कागद लागतात, हे सगळे प्रश्नाला आपण न्याय देऊ शकू. आज शेवटचा दिवस आहे अध्यक्ष महाराज, आणि राज्यामधली ही सगळ्यात भयानक आत्ता परिस्थिती आहे आणि म्हणून माननीय मंत्री महोदयांनी यालाही जसं आता मुंबादेवीच्या बद्दलचा त्यांनी उल्लेख केला, तसं मला असं वाटतं की हा राज्यातल्या सामान्य आणि सर्वसामान्य लोक जनतेचा प्रश्न आहे, त्याला आपण निवेदन करावं.
माननीय सदस्य नानाभाऊ पटोले यांनी जो जनहिताचा प्रश्न इथं उपस्थित केला, सरकार अतिशय संवेदनशीलतेने आणि विशेष करून माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री या योजनेच्या संदर्भामध्ये अतिशय गंभीरपणे ज्या ज्या समस्या येतात त्या समस्या सोडवतात. रोज याचा आढावा घेतला जातो. पहिला मुद्दा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ऑफलाईन अर्ज करण्याची अनुमती देण्यात आली आहे.
सगळ्यांना देतो, बसा.
नंबर दोन अध्यक्ष महाराज, ऑफलाईन अर्ज करताना कागदाचा फापट पसारा नसावा यासाठी सुद्धा बदल केले आणि पिवळी पत्रिका आणि भगवी शिधापत्रिका या शिधापत्रिकेच्या आधारावरच आता उत्पन्नाचा दाखला आपल्याला समजता येईल. अध्यक्ष महाराज, तिसरा निर्णय केला की या समित्यांच्या बाबतीत नगर परिषद, महानगरपालिका इथं आता वार्ड समित्या करून या समितींच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून किंवा ग्रामीण भागात अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून ऑफलाईन हे अर्ज घेतल्या जाणार आहे. नाही, आता मी पहिल्यांदा माझी लाडकी बहीण या योजनेत सांगतो. आणि एक घोषणा पुन्हा एकदा या सभागृहाच्या माध्यमातून भामरागड ते रायगड, चांदा ते बांदा, गड गडचिरोली ते गडहिंग्लज या महाराष्ट्राच्या सर्व बहिणींना या माध्यमातून आपण आश्वस्त करतो आहे की कोणत्याही तारखेची मर्यादाच आहे असा समज कोणी करून घेऊ नये. एकतीस ऑगस्ट ही जरी तारीख असेल तरी एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा ही योजना निरंतर चालणारी योजना आहे. आणि या योजनेच्या सोबत ज्या पोर्टलची माहिती काल दिली दाखवण्यात आली कॅबिनेटमध्ये अध्यक्ष महाराज, या दोन तीन दिवसामध्ये नानाभाऊ तुमच्याही मोबाईलमध्ये जर तुम्ही ते ॲप डाउनलोड केला तर सहजपणे हा अर्ज घेतला जाईल. साधारणतःपणे शासनाचा प्रयत्न आहे की आता रक्षाबंधनाच्या दिवशीपासून या आपल्या सर्व लाडक्या बहिणींचा अर्जाचा निपटारा सुरू करत यांच्या खात्यामध्ये पैसे जावेत. आणि नानाभाऊ, मी आपल्याला एक आनंदाची गोष्ट सांगतो, मी अनेक वर्ष या सभागृहात आहे, अनेक योजना घोषित झाल्यावर त्याची अंमलबजावणी व्हायला वित्त विभागातल्या तरतुदीला उशीर होतो आणि अनेकदा या माध्यमातून योजना घोषित होते, जी आर निघतो, पण वित्त विभागाची तरतूद मात्र होत नाही.
केलं का?
पण मला सांगायला आनंद होतो की आर्थिक दृष्टिकोनातून आउटले नियतव्यय हाही मंजूर झालेला आहे, कुठेही एक पैशाची अडचण कुठेही येणार नाही. आणि आत्ता रक्षाबंधनापासून हे पैसे दिले जातील आणि सर्व आमदार पालकमंत्र्यांना सुद्धा या संदर्भात सूचना केल्या गेल्या आहे की अधिवेशन संपल्यानंतर ही योजना ही एक महत्वाची योजना आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या महाराष्ट्राच्या बहिणींची हे महत्वाची योजना असल्याने कोणतीही तुमची माझी कोणतीही बहीण ही वंचित राहता कामा नये. आपण या संदर्भामध्ये पूर्ण लक्ष द्यावं हे सांगण्यात येणार आहे आणि मंत्र्यांना सांगितलं गेलं आहे, त्यांची समितीही झाली आहे आणि मला विश्वास आहे. एक गोष्ट आहे जे नानाभाऊंच्या म्हणण्यातून लक्षात आली की कधी कधी गावापर्यंत अध्यक्ष महाराज ही माहिती पोचत नाही आणि म्हणून मी विश्वास देतो की ग्रामपंचायत स्तरापर्यंत या संदर्भातल्या जाहिरातीचे बोर्ड लावून सर्व महाराष्ट्राच्या सेतू केंद्रात सुद्धा या योजनेची माहिती पोहोचवत महाराष्ट्राच्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये सहजपणे ही माहिती पोहोचवता येईल अशी व्यवस्था निश्चितपणे येणाऱ्या या एक किंवा दीड आठवड्यात केली जाईल.
रा, राम कदमजी बोला.
आणि सगळ्यात महत्वाचं अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगतो, अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ऐकणार आहात का आपण माझं?
अरे
अध्यक्ष सुधीर भाऊ सुधीर भाऊ एक एक मिनिट ऐका. नाना नाना न्याय द्या. नाना आपण या ठिकाणी लाडकी बहीणचं बोललात.
प्रत्येकाला
नाना एक मिनिट एक मिनिट थांबा. नाना आपण लाडकी बहीणचं बोललात. नाना वस्तुस्थिती काय हो? वस्तुस्थिती माझ्या घाटकोपरची सांगतो. एका घरामध्ये तीन बहिणी आहेत, त्यांना दर महिन्याला साडेसात हजार रुपये मिळणार आहेत. तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतात. का भरतात चुकीचा फॉर्म? उबाठावाले चुकीचा फॉर्म भरतात, शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतात. याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे पंधरा ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील, तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोंबलत बसायचंय, याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरताय. का चुकीचा फॉर्म भरताय?
अरे
तुम्हाला ती लोकांच्या घरी भांडी घासते, तिला पैसे मिळतात, बघवत नाही, बघवत नाही तुम्हाला. तुम्हाला चांगल्या योजनेत राजकारण करायचंय. अरे त्या गरीबाला मिळू द्या पैसे, झोपडपट्टीत राहणारी बाई तिला पैसे मिळत असतील, काय जातं तुमचं?
अरे
अहो दरवर्षी दरवर्षी मुंबई आणि
सन्माननीय सदस्य नाना पटोले.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, एक मिनिट थांब थांब.
महाराष्ट्रातलं
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, मी एक साधा आणि सरळ प्रश्न होता माझा. अध्यक्ष महाराज, या प्रश्नामध्ये मंत्री महोदयांनी माझं काही लाडली योजने लाडली बहना योजनेच्या बद्दलचा कुठलाही आमचा विरोध नाही. अध्यक्ष महाराज, सरकारने काय करायचं करावं. मुद्दा एक होता की तुमचं जे रेव्हन्यू ॲप आहे त्या पोर्टलचे सगळे प्रॉब्लेम आहेत आणि त्या पोर्टलमध्ये तुमच्या तहसील कार्यालयामध्ये लाईन लागलेली आहे. विद्यार्थ्यांचा साधं त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळत नाही, डोमेसिल मिळत नाही, त्यांना उत्पन्नाचा दाखला मिळत नाही, त्यांचे सगळे याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महाराज मी तो प्रश्न विचारला.
लक्षवेधी.
आता इथे राजकारण यांना आता जायचं आहे सत्तेच्या बाहेर आणि त्याच्यामुळे या लोकांना या ठिकाणी चीड करायचं असं नाही.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन.
अध्यक्ष महाराज, एक गोष्टीचा उल्लेख त्या राम कदमनी केला या ठिकाणी. अध्यक्ष महाराज, योजना यांची यांनी त्याला पोर्टलच्या माध्यमातून यांनी अर्ज भरायला सांगितले.
कदम साहेब,
अध्यक्ष महाराज, या पद्धतीनं हे काय चाललंय या विधानसभेत? मंत्री उत्तर देत नाही, कोण देत आहे?
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन थोडक्यात मांडली पाहिजे प्रत्येकानं.
मग काय चाललंय इथं? उत्तर द्या ना तुम्ही आमचं. राजकारण करताय प्रत्येकाला. मी राजकारण नाही केलं,
कदम साहेब दोन मिनिटं थांबा,
केलं त्याचा परिणाम आहे तो तिकडे बोंबलतो. असं नाहीये. आम्ही आम्ही राजकारण केलं नव्हतं. आम्ही तुम्हाला सांगितलं, जनतेच्या अडचणी सांगितल्या, आम्ही जनतेच्या अडचणी सांगितल्या तुम्हाला.
खाली बसा. नाना पटोले साहेब, पटोले साहेब दोन मिनिटं सगळे खाली बसा आणि एकच मिनिटात करा कंक्लूड, कंक्लूड करा एक मिनिटात,
महोदय, अध्यक्ष महोदय, माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीत मी असं म्हणालो, मुंबईतला नाही देशातला सगळ्यात मोठा रक्षाबंधन माझ्या मतदारसंघात होतो.
थोडक्यात थोडक्यात.
हजारो बहिणी मला राखी बांधतात. गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये माझं नाव आहे. मी माहिती माझ्या मतदारसंघातली सांगितली. तिथे माझ्या लाडकी बहीणमध्ये ते एका घराला भांडी घासणाऱ्या माझ्या बहिणीला सहा हजार रुपये मिळत असतील, यांच्या पोटात का दुखतं, का चुकीचा फॉर्म भरतात, हा माझा सवाल आहे.
तुम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन
यांना राजकारण करायचं तर असं राजकारण करावं. अरे निवडणुका येतील आणि जातील, सत्तेत कोण येईल ते परमेश्वर ठरवेल, पण तुम्ही त्या गोरगरीब लोकांना, त्या बहिणींना मिळणारे पैसे अशा पद्धतीने तुम्ही जर राजकारण करणार असाल तर परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही.
बोलतो.
लक्षात ठेवा, अशा प्रकारचं राजकारण तुम्हाला करता येणार नाही.
कदम साहेब,
त्या बहिणींना पैसे मिळतात, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सरकार त्यांना पैसे देत आहे.
कदम साहेब
काय तुम्हाला अडचण आहे, काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे, काय तुम्ही चुकीचे फॉर्म भरताय, काय तुम्ही त्यांना गैरसमज पसरवताय, काय तुम्ही त्या लोकांमध्ये चुकीचा गैरसमज पसरवताय?
दोन मिनिटं,
तुम्हाला अधिकार नाही नाना, नाना तुम्हाला अधिकार नाही.
अहो
तुम्ही माहिती घ्या, पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना, पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना फसली पाहिजे हा तुमचा प्रयत्न आहे आणि हा दुर्दैवी प्रयत्न आहे.
दोन मिनिट.
चलो ओके. सन्माननीय सदस्य नाना पटोले, मध्य उत्तर. मंत्री महोदय, आता मंत्री महोदय बोलतायत, देतो ना दोन.
महाराज, सन्माननीय नाना भाऊ, तुम्ही सन्माननीय नाना भाऊ, आपण विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये चिंता व्यक्त केली. निश्चितपणे तुमच्या भूमिकेशी शासन सहमत आहे. विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचे असतात, कुठं जातीचा दाखला असेल, कुठं उत्पन्नाचा दाखला असेल, कुठं डोमिसाईल असेल, निश्चितपणे आपण जो प्रश्न उपस्थित केला संबंधित विभागाला महसूल अतिरिक्त मुख्य सचिव यांच्या माध्यमातून सर्व ठिकाणी सूचना करत जे काही बदल तातडीने करण्याची आवश्यकता आहे ते तातडीने बदल करत आपण ज्या सूचना केल्या आहे या सर्व सूचना तपासून घेतील. सांग, तेच सांग, तेच सांगतो, तेच सांगतोय ना. अरे नानाभाऊंचा सन्मान आहे ना, असं काय करा. त्या सर्व सूचना तातडीने दिल्या जाऊन कोणत्याही विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये याची काळजी प्रशासनाला घेण्याच्या सूचना इथून तुमचा प्रश्न झाला तर मी जाऊन ताबडतोब द्यायला जाऊ.
अध्यक्ष महाराज, मी लाडली बहिणा योजनाच्या बद्दल काहीच बोललो नव्हतो, त्यांना त्रास होते आहे एवढंच बोललो होतो. पण या सन्माननीय सत्ता पक्षाचे आमदार ज्या पद्धतीनं त्यांना जे हिंमत आली आता की आम्ही लाडली बहीण लावली आणि त्याच्यामुळे आम्ही आता निवडणूक जिंकू, हा गैरसमज काढा. तुम्हाला आता काही इकडे सत्तेत यायचं नाही आहे. तुम्ही काय केलेलं आहे?
नानाजी देतो देतो.
अरे तुला काही बोलत नाही ना, तुला काहीच बोलत नाही आम्ही. तुम्हाला आता काही त्याचं काही इकडे यायची संधी नाही आहे. फक्त मूळ मुद्दा असा आहे, तुम्ही जे गवगवा करायला निघालात, तुम्ही जे गवगवा करायला निघालात, जे कर्ज घेऊन महागाई जी वाढवली आणि महागाई वाढवून त्या बहिणींना त्याच्या घरची चूल बंद केली, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे.
पटोले साहेब, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा.
तुम्ही ज्या पद्धतीने हे महाराष्ट्र राज्य कर्जात डुबवलेलं आहे, या राज्यावर तुम्ही लोकांनी नऊ लाख कोटीचं कर्ज या राज्यावर केलं, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल.
देतो ना, देतो
पर्यायानं तुम्ही जे महागाई वाढवली, त्या महागाईचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे.
दोन.
अरे तुम्ही तर गरीबाच्या घरचा त्याचा तोंडातला घास हिसकला आणि त्यांच्या बहिणीची आठवण आता तुम्हाला येत आहे.
मग नाना, मंत्री महोदयांना बोलू द्या. मंत्री महोदय बोलताय, दोन मिनिटं मंत्री महोदयांचं उत्तर होऊ द्या.
अध्यक्ष महाराज, सन्माननीय सन्माननीय आमचे मित्र आदरणीय सदस्य नाना भाऊ, तुम्ही खरं तर प्रश्न विचारला, त्याचं परिपूर्ण उत्तर दिलं.
आता मंत्री मंत्री बोलताय.
आता तुम्ही राजकारण करायला लागले. ऐका ना, हे बघा, आम्ही आम्ही सत्तेत राहायचं की नाही हा ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नाही.
हा आमच्या लाडक्या बहिणींना आहे, ज्यांना ज्यांच्यासाठी आम्ही झटतो आहे, त्या शेतकऱ्यांना आहे ज्यांना चौदा हजार सातशे कोटी रुपये साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत. हा तुम्हाला अधिकार नाही, हा अधिकार त्या धान उत्पादक शेतकऱ्यांना आहे ज्यांना वीस हजारचा बोनस दिला, त्या चौऱ्याऐंशी लक्ष शेतकऱ्यांना आहे ज्यांना सोयाबीन कापसासाठी आम्ही हेक्टरी पाच हजार रुपये दिला. तो आम्ही सत्तेत राहायचं की नाही हा सांगण्याचा अधिकार तुम्हाला नाही. हा अधिकार त्या महाराष्ट्राच्या, अरे महाराष्ट्राच्या शिवभक्तांना आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कमल चिन्ह सांगितलं आहे. पहा कमल चिन्ह, ते कमल चिन्ह पहा. कोणताही शिवभक्त शेतकरी तो कमल चिन्ह पाहतोय. आणि म्हणून म्हणून तुम्ही सभागृहामध्ये, अरे काय महागाई तुमच्या सरकारमध्ये, कर्नाटकमध्ये अध्यक्ष महाराज पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले, कर्नाटक पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले, आश्वासनं दिली, खोटं बोलले, नरेटिव्ह केलं, नाही केलं, संविधान बदलणार. आता हेच म्हणताय की आम्ही खोटं सांगितलं होतं. त्या व्हिडिओ फिरताय तुमच्या नेत्याचे.
थांबवा. सन्मान.